नमस्कार मंडळी, चला तर आज मस्त मस्त असं उखाण्याचा एक व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. आणि गेल्या वेळी पण मी एक व्हिडिओ टाकला होता उखाणाचा आणि आज पण मस्त असे उखाणे मी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब पण करायला विसरू नका. चला तर मस्तपैकी उखाणे स्टार्ट करूया. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, डॅश रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, डॅश रावांचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब. गोकुळाच्या कुंजवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, गोकुळाच्या कुंजवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, डॅश रावांचं नाव घेऊन निघाले मी सासरी. वर्षा ऋतूत वरुण राजाने केली बरसात, वर्षा ऋतूत वरुण राजाने केली बरसात, डॅश रावांचे नाव घेण्यास केली मी सुरुवात. बारीक मणी घरभर पसरले, डॅश रावांसाठी माहेर विसरले, बारीक मणी घरभर पसरले, डॅश रावांसाठी माहेर विसरले. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, डॅश रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. लग्नात लागतात हार आणि तुरे, डॅश रावांचे नाव घेण्यास आग्रह आता पुरे. लग्नात लागतात हार आणि तुरे, डॅश रावांचे नाव घेण्यास आग्रह आता पुरे. चंदनी पाण्यात मुग्ध कळी हसली, चंदनी पाण्यात मुग्ध कळी हसली, डॅश रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रुपेरी सागरावर चंदेरी लाट, डॅश रावांचे नाव घेते आता सोडा माझी वाट. परसात अंगण अंगणात तुळस, परसात अंगण अंगणात तुळस, डॅश रावांचे नाव घ्यायचे मला नाही आळस. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरी, रुक्मिणीने केला कृष्णाला वरीन, डॅश रावांच्या साथीने आदर्श संसार करीन. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे, डॅश रावांमुळे मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. इंग्रजीत म्हणतात मून, इंग्रजीत म्हणतात मून, डॅश रावांचं नाव घेते डॅश रावांची सून. सर्वांना नमस्कारासाठी जोडते हो हात, सर्वांना नमस्कार करण्यासाठी जोडते हो हात, डॅश रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. आवडते ना सर्वांना पुढचं पाऊल, आवडते ना सर्वांना पुढचं पाऊल, डॅश रावांचं नाव घेते कुंकू लावून. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, डॅश रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा. तर कसे वाटले माझे उखाणे? आवडले असतील तर लाईक कमेंट नक्की करा. तुम्हाला पण असं एखादं छान उखाणा येत असेल तर मला नक्की कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल. चला तर मग बाय बाय.